स्किल बेस्ड एज्युकेशन विद्यार्थ्यांनी घेणे आवश्यक, श्रीरंग काटेकर. अरविंद गवळी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग व स्क्वेअर वेव्हचा स्तुत्य उपक्रम, कौशल्य विकासास प्राधान्य, विराज शिंदे बेस्ट स्टुडंटने सन्मानित. सातारा. जागतिक उद्योग विश्वातील बदलती समीकरणे पाहता या पुढील काळात स्किल बेस्ड एज्युकेशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल आहे, असे मत गौरीशंकरचे जनसंपर्क अधिकारी श्रीरंग काटेकर यांनी व्यक्त केले आहे. ते सातारा येथील गजानन मंगल कार्यालय येथे अरविंद गवळी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पानमळेवाडी व square wave automation technology private limited यांच्या संयुक्तपणे आयोजित केलेल्या कौशल्य विकसित मनुष्यबळ निर्मिती अभियान अंतर्गत कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी अरविंद गवळी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर विलास फरांदे, कॅम्पस डीन सुहास पाटील, प्राध्यापक भाग्यश्री पोळ, प्राध्यापक सोमेश नाईक तसेच स्क्वेअर वेव्हचे संचालक तुषार इनामदार, संचालिका हर्षदा इनामदार आदी प्रमुख उपस्थित होते. श्रीरंग काटेकर पुढे म्हणाले की विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगात संपूर्ण उद्योग विश्वातील प्रत्येक क्षेत्रात तीव्र स्पर्धा निर्माण झाली आहे. या स्पर्धात्मक युगात स्वतःला सिद्ध करण्यासाठी विविध कौशल्य व विकासाचे तंत्र आत्मसात केल्याशिवाय पर्याय नाही. काळाची गरज ओळखून स्क्वेअर वेव्हचे संचालक तुषार इनामदार यांनी प्रगत तंत्रज्ञानावर आधारित नाविन्यपूर्ण शिक्षणाची सुविधा साताऱ्यात सुरू केली आहे. याचा लाभ विद्यार्थ्यांनी घेणे आवश्यक आहे. अरविंद गवळी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्राचार्य डॉक्टर विलास फरांदे म्हणाले की इंडस्ट्रीयल आवश्यक असणारे कौशल्य विकसित मनुष्यबळाची गरज पाहता इंडस्ट्रियल इन्स्टिट्यूट इंटरॅक्शनची खरी ओळख विद्यार्थ्यांना होणे आवश्यक आहे. त्यासाठी अचूक मार्गदर्शनाची गरज आहे. विद्यार्थी कौशल्य विकासाने घडवण्यासाठी आम्ही विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रयत्नशील असतो. गुणात्मक वाढीबरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजचे महत्त्व अधिक आहे आणि याची जाणीव आता विद्यार्थ्यांना होऊ लागली आहे. स्क्वेअर वेव्हचे संचालक तुषार इनामदार म्हणाले की उद्योग विश्वाला आवश्यक असणाऱ्या मनुष्यबळ निर्मितीचा ध्यास घेऊन स्क्वेअर वेव्ह विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊन घडवित आहे. आधुनिक व प्रगत तंत्रज्ञानावर आधारित प्रॅक्टिकल नॉलेज प्राप्तीसाठी साताऱ्यात सुसज्ज लॅबची निर्मिती केली आहे. इंडस्ट्रीजमधील नोकरीसाठी पूरक ठरणारे ज्ञान कौशल्याने परिपूर्ण विद्यार्थी घडवणे हेच प्रमुख उद्दिष्ट ठेवून आम्ही वाटचाल करीत आहोत. प्रारंभी स्क्वेअर वेव्हच्या पहिल्या बॅचमधील विद्यार्थ्यांचा उचित सत्कार गौरीशंकरचे जनसंपर्क अधिकारी श्रीरंग काटेकर यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये बेस्ट स्टुडंटचा बहुमान विराज शिंदे यांनी मिळवला, तर अजिंक्य सफई, अलमास शेख, गायत्री देसाई, श्वेता पवार, दिव्या कुंभार, पूर्वी शेळके, सायली पवार यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांचाही स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आलाय.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सानिका जाधव हिने केले व आभार संचालिका हर्षदा इनामदार यांनी केले. स्क्वेअरच्या सुसज्ज लॅबमुळे विद्यार्थ्यांना आता हा अभ्यासक्रम शिकण्यासाठी पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. साताऱ्यात कौशल्य विकासाची आधुनिक शिक्षण सहज उपलब्ध झाल्याने ग्रामीण व दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी ही वनसंजीवनी ठरली आहे. प्रगत तंत्रज्ञान व उच्च शिक्षण, विशेषतः robot drive, human machine interface, IoT control, PLC design, pneumatics, SCADA automation यांसारखे नाविन्यपूर्ण ज्ञान कौशल्य या ठिकाणी सहज उपलब्ध आहे. याचा लाभ मात्र विद्यार्थ्यांना आता होत आहे. बेस्ट स्टुडंट अवॉर्डने विराज शिंदे यांना सन्मानित करताना श्रीरंग काटेकर समवेत डॉक्टर विलास फरांदे, प्राध्यापक सुहास पाटील आणि प्राध्यापक तुषार शेंडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.